गुजरातमधल्या डांग जिल्ह्यात सातपुडा घाटात रविवारी सायंकाळी पर्यटकांच्या बसचा भीषण अपघात झाला. लक्झरी बस दरीत कोसळून झालेल्या अपघातात दोन लहान चिमुकल्यांचा मृत्यू झाला. या बस अपघाताचा लाईव्ह व्हिडिओ आता समोर आलाय. ट्रकला ओव्हरटेक करण्याच्या प्रयत्नात बस चालकाचं नियंत्रण सुटून हा अपघात झाला. बस रस्त्याकडेला असलेला संरक्षक कठडा तोडून दरीत कोसळली होती. या बसमधून सत्तर प्रवासी प्रवास करत होते. सर्वजण सुरतचे होते अशी माहिती समोर मिळाली आहे. सातपुडा हे नाशिक जिल्ह्याच्या सीमेवरील पर्यटन स्थळ असल्यानं इथं मोठ्या प्रमाणावर पर्यटकांची गर्दी असते. पावसाळ्यात या परिसरात निसर्गाचं विलोभनीय दृश्य पाहण्यासाठी पर्यटक गर्दी करतात. पर्यटकांना घेऊन आलेली बस परत जात असताना घाटात एका वळणावर कोसळली. ट्रकला ओव्हरटेक करत असताना समोरून टेम्पो आला. त्या टेम्पोला वाचवण्याच्या प्रयत्नात बस दरीत गेली. या अपघातात आठ वर्षीय मुलगा आणि दहा वर्षाच्या मुलीचा मृत्यू झालाय. अपघातानंतर घटनास्थळी सातपुडा पोलीस आणि रुग्णवाहिका तातडीनं दाखल झाले. त्यांनी जखमींना रुग्णालयात दाखल केले. अपघातात पाच प्रवासी गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. दरम्यान जर अजूनही तुम्ही आमच्या ए एम मराठी न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, अपडेट रहा.